गुरुने दिला ज्ञानरूपी वसा
आम्ही चालवू हा पुढे वारसा.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा
आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधु स्नेही तुम्ही माऊली
तुम्ही कल्पवृक्षातली सावली. पिता बंधु स्नेही तुम्ही माऊली
तुम्ही कल्पवृक्षातली सावली. तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा
आम्ही चालवू हा पुढे वारसा.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा
आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले
तिथे आज वेलीवरी फुले. जिथे काल अंकुर बीजातले
तिथे आज वेलीवरी फुले. फलद्रुप हा वृक्ष व्हावा असा
आम्ही चालवू हा पुढे वारसा.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा
आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता
धरू थोर विद्येसवे नम्रता. शिकू धीरता शूरता वीरता
धरू थोर विद्येसवे नम्रता. मनी ध्यास हा एक लागो असा
आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा
आम्ही चालवू हा पुढे वारसा. तुझी त्याग सेवा फळाये अशी
तुझी कीर्ती राहील दाही दिशी.
तुझी त्याग सेवा फळा ये अशी तुझी कीर्ती राहील दाही दिशी. अगा पुण्यवंता भल्या माणसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.